उद्या सांगतेच त्याच्याशिवाय त्याला गमतच नाही. महाराष्ट्र राज्य लाल बावटा शेतमजूर युनियनच्या वतीने तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांच्या जयंती दिनापासून खासे पारधी समाजातील लोकांवर झालेल्या अन्यायाविरुद्ध जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती यांच्या पुढे आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. आणि या आमरण उपोषणातील दोन तीन प्रमुख मुख्य प्रश्न आहे, मागण्या आहेत, त्या मागण्यासाठी उपोषण आहे. पहिली मागणी अशी आहे की मागील चाळीस वर्षापासून मौजा पिंपळविहीर, तालुका जिल्हा अमरावती येथील सर्वे नंबर एकशे अठरा या महसूलच्या इकला जमिनीवरती चाळीस वर्षाच्या पूर्वी पडीत जमिनीला पेरण्याजोगं करून ती जमीन काढून तेव्हापासून ती जमीन हे वाहत आहे, पेरत आहेत. परंतु याची दखल ना कधी तलाठ्यानं घेतली, ना कधी ग्रामसेवकानं घेतली, ना कधी तहसीलदारानं घेतली. आणि त्याच्यामुळे पेरेपत्रक नोंद घेणे किंवा वाईतदाराची नोंद घेणे हे महसूल अधिनियमानुसार तलाठ्याचं आणि तहसीलदाराचं काम असते. असं जर केलं असतं तर ती जमीन यांच्या नावानं तो पट्टा झाला असता, पण त्यांनी आपली जबाबदारी पार पाडली नाही, त्यांनी आपल्या कर्तव्यात कसूर केला असं आमचं म्हणणं आहे. महाराष्ट्र सेवे सेवा शर्ती नियमाचं उल्लंघन केलं हेही आमचं म्हणणं आहे. आणि आता जी जमीन परस्पर तहसीलदार म्हणते विकता येत नाही, कोणाला देता येत नाही, ती जमीन एम I D सीला त्यांनी विकून टाकली दोन हजार एकोणीसमध्ये आणि लेटेस्ट दोन हजार तेवीसला त्याचा फेरफार घेऊन अद्ययावत त्याच्या नोंदी घेतलेल्या आहेत. तहसीलदार म्हणते देता येत नाही, तर मग दिल्ली कशी असा प्रश्न आहे. आणि मागणी एवढीच आहे की जे आजही रोजी ती जमीन यांच्याच ताब्यात आहे, तिथं भुईमुंगाचं पीक घेतलं, तलाठ्याचं सोयाबीनचं पीक घेतलं, तलाठ्याचा अहवाल आहे. तलाठी म्हणते स्थळ निरीक्षण केलं, स्थळ निरीक्षण करता केल्यानंतर असं लक्षात आलं का हे जमीन हे वाहून राहिले, त्या जमिनीतून दरवर्षी पीक घेऊन राहिले, असा तलाठ्याचा अहवाल आहे. तलाठी जर सांगतायत तर याचा अर्थ ती जमीन यांच्या वाई पेरीमध्ये आहे आणि म्हणून आम्हाला ती जमीन द्या. आणि देता येत नसन, कायद्यानं देता येत नसन, समजा तुमच्या कायद्यात कोण बसत नाही, देता येत नसन, तेवढीच जमीन जिथं देता येणं शक्य आहे तिथं द्या. आणि तसंही करता येत नसन तर आजच्या बाजारभावानुसार त्याचा मोबदला द्या. हे एक रास्त आणि कायदेशीर मागणी घेऊन आम्ही बसलेलो आहे. आणि जोपर्यंत या लोकांना न्याय देत नाही तोपर्यंत आम्ही आमचं उपोषण सोडणार नाही.
उद्या पुन्हा लोक या ठिकाणी येणार, भरपूर मोठं याला व्यापक स्वरूप येणार. जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो असता त्यांनी सांगितलं की तुम्हाला न्याय देऊ. त्यांच्याकडे आमचं लक्ष आहे, काय न्याय देते त्यांच्याकडे आम्ही लक्ष देऊन आहोत. त्यांनी जर आम्हाला योग्य न्याय दिला तर उपोषण आम्ही मागं घेऊ आणि न्याय दिला नाही तर यापेक्षा अजून रस्त्यावर उतरून आंदोलन करू. आणि काय तहसीलदाराची गंमत अशी झाली, कोणी.